संग्रामपूर तालुक्यातील सत्यशोधक चॅनलचे संपादक यांचा सत्कार करण्यासाठी परभणी येथील शर्मा ट्रॅव्हल्स मालक तथा Press reporter एकच प्रहार उपसंपादक ओमप्रकाश श्रीनिवास शर्मा यांनी विविध संदर्भातील सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातम्या पाहून तसेच शेख कदीरभाई यांच्यासोबत संपर्क साधून आपुलकी दाखवत परभणी येथून मार्च अकरा रोजी निघाले व शेगाव येथे श्री गजानन महाराज यांचे दर्शन घेऊन बारा मार्चला संग्रामपूर गाव हे शोधत शोधत तहसील कार्यालयासमोर शेख कदीरभाई यांच्यासोबत यांची भेट झाली आणि उत्साहात येऊन त्यांनी कदीरभाऊंना ओळखले व त्यानंतर भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे संग्रामपूर तालुकाध्यक्ष देवराव सोळंके व भाजप कार्यकर्ते तथा निरोळ ग्रामपंचायत माजी सरपंच भिकाभाऊ बोरसे हे सर्व एकत्रित होऊन शासकीय विश्रामगृह येथे आकाश पाटील यांच्यासह शर्मा ट्रॅव्हल्सचे मालक ओमप्रकाश श्रीनिवास शर्मा यांनी शेख कदीर भाई यांचे बुलढाणा जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी बजावल्याबद्दल शाल श्रीफळ देऊन खूप आनंदात व उत्साहात सत्कार केले. तसेच संग्रामपूर तालुका अध्यक्ष भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे देवराव सोळंके यांनी सुद्धा ओमप्रकाश श्रीनिवास शर्मा यांचा संग्रामपूरला आल्याबद्दल शाल श्रीफळ देऊन सत्कार केले. तसेच भिकाभाऊ बोरसे भाजपा शहर अध्यक्ष यांनी सुद्धा शेख कदीर भाई यांचे संग्रामपूर तालुक्यातील गोरगरिबांचे काम चांगल्या प्रकारे करण्यासाठी यांनी सत्कार केला. त्यावेळेस भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुकाध्यक्ष देवराव सोळंके, भिकाभाऊ बोरसे, आकाश पाटील व संजय सुभाष निदाने इत्यादी मंडळी उपस्थित होते.